नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बटाटा साबुदाणा बटाटा पळी पापड कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जवळजवळ हा दोनशे ग्राम असा साबुदाणा आहे. तर आता हा साबुदाणा मी एका पातेल्यामध्ये घालत आहे आणि याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे, जेणेकरून यामधली जी काही माती असेल किंवा काही धूळ असेल किंवा याचं जे काही असेल ते सगळं निघून जाईल. यामधले स्टार्च आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी याला छानपैकी असं चोळून चोळून धुत आहे. आता यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे सुरुवातीलाच अगोदरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता हे दुसऱ्या पाण्याने देखील स्वच्छ धुवून घेत आहे. पुन्हा मी हा साबुदाणा चोळून चोळून स्वच्छ असा धुवून घेत आहे. तर इथे मी तीन ते चार पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच वाटीने सहा वाटी पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही ज्या वाटीने प्रमाण घेणार असाल त्याच वाटीने सहा वाटी पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर मी इथे सहा वाट्या पाणी घातलेलं आहे साबुदाण्यामध्ये आणि आता हे हे मिश्रण मी चार ते पाच तास छानपैकी भिजवून घेणार आहे. आपल्याला साबुदाणा हा छानपैकी फुलवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ पाच तास झालेले आहेत आणि मी साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा छानपैकी फुललेला आहे, छानपैकी भिजलेला आहे. आता या स्टेजला मी इथे गॅस ऑन करत आहे. आता याच पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे काही पाणी वगैरे चेंज करायचं नाही आहे, कारण या अगोदरच आपण साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. याच पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी छोटेसे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्याचा किस आपल्याला तयार करायचा आहे. त्यापूर्वी हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेत आहे, कारण की बटाट्यावर खूप माती असते. ही सर्व माती मी इथे पाण्यामध्ये काढून घेत आहे. बटाटे छानपैकी स्वच्छ चोळून चोळून धुत आहे. तर बटाटे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यावरची माती मी इथे काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता मी इथे बटाट्याची सालं देखील काढून घेत आहे. आणि याचबरोबर हे काम करत असताना इकडे साबुदाण्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये हा साबुदाणा छानपैकी याला मिसळून घ्यायचा आहे, याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हा साबुदाणा खाली बेसला चिकटला नाही पाहिजे. दरवेळेस आपल्याला हा साबुदाणा यामध्ये मिसळत राहायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी बटाट्याची सालं देखील काढून घेतलेली आहे आणि इथे मी एक किसणी घेतलेली आहे. आता किसणीने मी हा बटाटा छानपैकी किसून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आपले हा आपला हा साबुदाणा छानपैकी असा टपोरा झालेला आहे आणि हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. <clears throat> साबुदाणा मी छानपैकी मिसळून घेत आहे, याला सतत हलवत आहे आणि याला छान अशी उकळी देखील फुटलेली आहे. आता या स्टेजला आपण किसलेला बटाटा जो आहे तो मी स्वच्छ असा धुवून घेणार आहे. त्यापूर्वी यामध्ये एक चमचा दीड चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला एवढंच मीठ लागणार आहे. मीठ देखील मी यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा आहे ना छान असा ट्रान्सपरंट होत चाललेला आहे. आता इथे मी हा बटाटा छानपैकी किसून घेतलेला आहे आणि हा किसलेला बटाटा पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. आपल्याला या बटाट्यामधलं संपूर्ण पिवळसर पाणी काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत बटाट्याचं छान स्वच्छ असं पाणी निघत नाही तोपर्यंत हा बटाटा व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ असा हा बटाटा धुवून घेत आहे आणि हा बटाटा या पापडामध्ये, पळी पापडामध्ये छान पांढरा शुभ्र असा दिसला पाहिजे. याचा पिवळसरपणा आपल्या या पापडामध्ये उतरला नाही पाहिजे, कारण आपल्याला हे पापड छानपैकी पांढरे शुभ्र असे बनवायचे. तर त्यासाठी मी इथे हा किस व्यवस्थित असा धुवून घेत आहे. याला चाळणीमध्ये काढून व्यवस्थित असं पिळून घेत आहे. आता इथे तीन ते चार पाण्याने मी स्वच्छ असा बटाट्याचा किस व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि यामधलं जे काही पाणी आहे ते याला मी पिळून यामधलं पाणी संपूर्ण काढून घेत आहे.
तर तुम्ही बघू शकता मी संपूर्ण हा किस व्यवस्थित असा पिळून घेतला आहे आणि हा पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस दिसत आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. तर संपूर्ण बटाट्याचा किस मी यामध्ये घातलेला आहे आणि आता हा किस यामध्ये व्यवस्थित असा मिसळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस यामध्ये घातल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त पाच मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा देखील छानपैकी ट्रान्सपरंट झालेला आहे आणि हे मिश्रण छानपैकी घट्ट होत चाललेलं आहे. मी बटाट्याचा किस व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता भरपूर प्रमाणामध्ये आपलं हे मिश्रण बटा आपले हा साबुदाणा छानपैकी यामध्ये शिजलेला आहे आणि बटाट्याचा किस देखील यामध्ये शिजलेला आहे. आणि इथे पाच मिनिटं झालेली आहेत, म्हणून मी आता गॅसची गॅस हा बंद करत आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तर इथे मी पॉलिथिन आथरलेली आहे आणि पॉलिथिनवरती हे मिश्रण कोमट झाल्यानंतर यामध्ये हे पळीनं आपले हे पळी पापड पळीने खाली टाकायचे आहेत आणि पळीच्या याने हे फिरवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही याचा पापडाचा आकार कमी जास्त करू शकता. तर मी व्यवस्थित असे इथे हे आपले पळी पापड टाकून घेत आहे. आता याचबरोबर मी इथे वाटीमध्ये चिली फ्लेक्स घेतलेलं आहे आणि आता हे चिली फ्लेक्स मी यावरती वरून टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे जर हे अगोदर का नाही घातलेलं जेव्हा आपण साबुदाणा भिजवत होतो तेव्हा, तर आपण जर तेव्हा आपण हे टाकलं असतं तर याचा मिरचीचा लालपणा लालसरपणा आपल्या या संपूर्ण मिश्रणामध्ये मिसळला असता आणि हे आपले हे पापड पांढरे शुभ्र झाले नसते. त्यामुळे आपले हे पापड आपल्याला चवदार देखील बनवायचे, त्यामुळे मी हे वरूनच घालत आहे. आणि हे उपवासासाठी बनवत आहे म्हणून मी यामध्ये जिरं घालत नाही आहे. तुम्हाला जर जिरं घालायचं असेल तर तुम्ही ते देखील यावरती घालू शकता. तर एक वाटी साबुदाणा आणि दोन बटाटे म्हणजे दोनशे ग्रॅम बटाटे आणि दोनशे ग्रॅम साबुदाणा यापासून मी हे पंचेचाळीस पळी पापड तयार केलेले आहेत. हे एवढे पापड हे तयार होतात आणि तुम्हाला जर वर्षभरासाठी करायचे असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता अर्धा दिवस आणि एक रात्र फॅनखाली सुकवल्यानंतर पुढ पुढचा दिवस पूर्ण दिवसभर मी याला ऊन दिलेलं आहे आणि आपले हे पापड छानपैकी कडक असे वाळलेले आहेत. आता याला आपण तळण्यासाठी घेऊयात.
पापड पळी पापड तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल छानपैकी गरम करून घेतलेलं आहे, कडक करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही मन मध्यम ठेवायची आहे. आता इथे मी तेलामध्ये पापड टाकलेला आहे तळण्यासाठी, तुम्ही बघू शकता. पापड आपला हा छान दुप्पट तिप्पट पटीने फुगतो. यामधला साबुदाणा छानपैकी टपोरा असा तळून निघतो. तुम्ही बघू शकता की ती छान पांढरे शुभ्र असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आणि त्यामध्ये बघा बटाट्याचा किस देखील किती छान पांढरा शुभ्र असा दिसत आहे. तर लगोलग मी इथे पापड तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग किती छान पांढरा शुभ्र असा आलेला आहे आणि खूप छान टेस्टी आणि क्रिस्पी असे हे पापड तयार होतात. तर इथे मी पापड तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक कच्चा पापड घेतलेला आहे आणि इथे तळलेला पापड तुम्ही बघू शकता शकाल की इथे दुप्पट तिप्पट पटीने आपले हे पापड छानपैकी फुलतात आणि खूप टेस्टी बनतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.